रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? श्रावण सोमवार येत आहेत, श्रावण महिना येतोय, आषाढीतली एकादश राहिलेली आहे एक. त्या एकादशीसाठी तुम्ही हा नायलॉन साबुदाणा घरच्या घरी तयार करू शकता. खूप सोपा आहे. ऊन जर पडेल असेल तर तुम्ही नक्कीच बनवू शकाल. तर तुम्ही म्हणाल उन्हाळ्यातला पदार्थ तुम्ही आत्ता कसं काय बनवताय, पण हा पदार्थ कधी पण बनवला तरीही चालतो. तर नक्की ट्राय करून बघा. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नायलॉन साबुदाणा घरगुती कसा बनवायचा ते बघूया. एकदम दुकानच्या पद्धतीने आपण दुकानातून आणतो, मार्केटमधून आणतो, अशा पद्धतीने आपल्याला नायलॉन साबुदाणा तयार आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठून बघताय कुठून नाही नक्की कमेंटमध्ये मला कळवा. रेसिपी थोडीसुद्धा जरी आवडली तरी लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन गावकडच्या रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, तो आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचा आहे. तर एक वाटी साबुदाण्यामध्ये आपण नायलॉन साबुदाणा तयार करणार आहोत. तर त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठून बघते कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा. साबुदाणा दोन पाण्याने आपण धुवून घेऊया. इथे साबुदाणा आपण दोन पाण्याने स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. आता याच्यातलं पाणी पूर्णपणे पाणी काढून घ्यायचे. पूर्णपणे पाणी काढून घेतलेलं आहे. रात्रभर आपण असंच भिजून देऊया शाबू. तरी तर आपल्याला साबुदाणा रात्रभर छान असा भिजलेला आहे, एकदम मोकळा सळसळीत असा झालेला आहे. आपण मोकळा करून घेऊया का चाळणीमध्ये. इथे मी एक चाळण घेतलेली आहे. चाळणीमध्ये आपल्याला साबुदाणा पूर्णपणे काढून घ्यायचा आणि मोकळा करून घ्यायचा आहे. इथे आपण चाळणीमध्ये साबुदाणा काढून घेतला आणि असं हाताने मोकळं करून घ्यायचा. इथे साबुदाणा मोकळा करून घेतला. ज्यांना आपण नायलॉन साबुदाणा आवडतो त्यांनी अशी प्रोसेस करायची आणि ह्या पद्धतीनं तुम्ही नायलॉन साबुदाणा तयार केला तर एकच नंबर होणार. आता इथं आपल्याला एका कढईमध्ये, मोठ्या कढईमध्ये पाणी ठेवायचे आहे गरम व्हायला. मी मोठी कढई ठेवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी 1.5 ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. पाण्याला छान उकळी घ्यायची. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आपण पाण्यामध्ये स्टँड ठेवून घेऊया. स्टँड पूर्णपणे पाण्यात बुडतंय, थोडंसं स्टँड उंच पाहिजे. तर मी इथे एक प्लेट ठेवते स्टँडवरती. स्टँडवरती आपल्याला ठेवून घ्यायचं आहे साबुदाण्याची वाटी, प्लेट, चाळण जे असेल ते. इथे आपण चाळण अशी छान अशी ठेवून घेतलेली आहे. झाकण ठेवून देऊया 10 मिनिटासाठी. इथे एक मोठं झाकण घेतलेलं आहे. 10 मिनिटं आपण छान असं वाफळून घ्यायची साबुदाणा. गॅस कमी करायचा आहे. कमी गॅसवर 10 मिनिटं आपल्याला छान असं वाफळून घेऊया साबुदाणा. हे 10 मिनिटं झालेले, आपण झाकण काढून बघूया. मी ते ताट काढून घेतलं होतं आणि परात ठेवली होती, मोठी परात, कढई मोठी असल्यामुळं परात ठेवली. तर बघा 10 मिनिटांमध्ये साबुदाणा किती छान असं मस्त शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया, चाळण काढून घेऊया. इथे आपण साबुदाणा काढून घेतला. साबुदाणा बघा कसं चिकट झालेला आहे.
आता याच्यावाला काही करायचं तर तुम्ही घाबरून जायचं नाही का आता साबुदाणा याला चिटकला, आता कसं होईल काय होईल. इथे मी तीच कढई घेतलेली आहे, कढई मोठी आहे. याच्यामध्ये आपल्याला 2 ते 3 तांबे पाणी घालून घ्यायचं आहे. थंड पाणी घालून घेतले मी इथं आणि त्याच्यामध्ये आपल्याला पुन्हा 10 मिनटं चाळण ठेवून द्यायची. अशा पद्धतीने साबुदाणा बुडन असं एवढं पाणी ठेवून द्यायचं. ते एवढं साबुदाणा बुडला, एवढं पाणी आहे, तरी आपल्याला हे पुन्हा 10 मिनटं ठेवायचं आहे असंच. तर बघूया 10 मिनटानंतर. तर इथे 10 मिनटं झालेले, आपण झाकण काढून बघूया. तर बघा अशा पद्धतीने भिजलेलं आहे. तर आता आपल्याला पाण्यामध्येच असं काढून घ्यायचं आहे, हाताने हाताने काढून मोकळा करून घेऊया. छान असा निघतोय बघा की. तर मोकळा मोकळा करून घेऊया. तर उद्या सोमवार आहे आणि लाणी एकादश पण आहे, तर एकादशीला तुम्ही हा साबुदाणा नायलॉन साबुदाणा करून खाऊ शकता. श्रावण सोमवारमध्ये सुद्धा चालतो, तेव्हा जरी केला तरीही चालेल. ज्यावेळेस ऊन असेल त्यावेळेस तुम्ही करायचं. आज कडक ऊन पडलेलं आहे, पाऊस पण नाही आहे, तर मी नायलॉन साबुदाणा बनवून ठेवते उपवासासाठी, श्रावण सोमवारसाठी सुद्धा आणि आता उद्याची एकादशी येते त्याच्यासाठी सुद्धा. तर बघा किती आपल्याला साबुदाणा स्वच्छ असा झालेला आहे. आता आपण उन्हामध्ये, कडक उन्हामध्ये वाळत घालून घ्यायचं आहे. इथे एक बाजावरती मी साडी आथरून घेतलेली आहे, म्हणजे ती कालच आथरलेली आहे. त्याच्यावरती मी थोडेसे बटाट्याचे वेपर्स केले होते. तुम्ही जर समजा तुमच्याकडं कागद नसेल तर तुम्ही साडीवरती केलं तरीही चालेल. मी इथं साडीवरच करते किंवा कागदावर, कागद असेल तर कागदावरती केलं, वाळत घातलं तरीही चालेल. तर इथं आपण साबुदाणा छान असा वाळत घालून घ्यायचा आहे. तर इथे आपण बघा साबुदाणा असा वाळत घालून घेतलेला आहे. दिवसभर कडक उन्हामध्ये वाळून देऊया, उघड झाकीचं ऊन चालू आहे. तर अशा पद्धतीने आपण साबुदाणा सुकत घातलेला आहे. बघूया संध्याकाळी. साबुदाणा बघा असा वाळलेला आहे, अजून वाळायचं बाकी आहे पण मी काढून घेते आता. तर इथे मी थोडासा डिशमध्ये काढून घेतलेला आहे. तुम्ही जर साडीवर वगैरे घातलं तर कसं काढायचं त्याच्यासाठी मी आज तुम्हाला दाखवते की साबुदाणा कसा काढायचा. इथे मी एक मोठी उलटणी घेतलेली आहे, उलटणीच्या साहाय्याने असा काढून घ्यायचा. जर समजा निघाला नाही तरच उलटणीला काढायचा, जर निघत असेल तर काही हरकत नाही आहे. इथे मी एक छोटी उलटणी घेतलेली आहे, तिच्याने अशा पद्धतीने हा साबुदाणा निघला जातो. तुम्ही कागदावर जरी टाकला तरी पण तो असाच होणार आहे, कागद तो फाटून जातो. साडीवरती छान असं निघतो, साडी काही फाटत वगैरे काही नाही. एखादं कापड वगैरे घ्यायचं, कापडावर टाकलं तरी पण चालतो, साडीवर टाकलं तरी चालतो. पण कागद जर घेतला आपण तर कागदावर काय डायरेक्ट फाटून जातो, कागद निघत नाही. म्हणून आपण साडीवरच टाकायचा, साडीवर छान निघला जातो. मी काल बनवलेले वेपर्स आहे, तर एकदम वेपर्ससुद्धा खूप छान असे मस्त ढवळे सफेद झालेले आहेत, पांढरे शुभ्र असे. कसं आहे आमच्या इकडचं वातावरण असं, बाकीकडचं किती छान दिसतंय, हिरवं मस्त. तर इथे साबुदाणा बघा आपल्याला पूर्णपणे काढून झालेला आहे. तर हे किती छान असा मस्त पांढरा शुभ्र असा साबुदाणा निघालेला आहे.
तर बघा किती छान असं एकदम काचेसारखा झालेला आहे. तर आपण चाळणीमध्ये थोड्या वेळ उन्हातच ठेवणार आहोत. आत्ताशी 3 वाजलेले आहे, त्याच्यामुळे अजून भरपूर ऊन आहे. तर राहिलेले साबुदाणा वाळून जाईल. नायलॉन साबुदाणा तळून बघूया. आपण साबुदाणा काढून आणलेला आहे. आता आपण नायलॉन साबुदाणा तयार करणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण आता तळायला कढई ठेवलेली आहे. साबुदाण्याची साईज बघा किती छोटी आहे. आता तळल्यानंतर बघू केवढी होती केवढी नाही. तेल छान गरम करून घेऊया. तेल छान गरम झालेले आहे. आपण थोडासा साबुदाणा घालून बघूया. तर बघा साबुदाणा केवढा झालाय. जसं आपण दुकानातून आणतो अशा पद्धतीने नायलॉन साबुदाणा आपल्याला तयार आहे आणि एकदम पांढरा शुभ्र असा साबुदाणा तयार आहे. तर बघा किती छान असा मस्त तयार होतोय. तुम्ही दुकानचा आणता त्याच प्रमाणात असा मोठा मोठा झालेला आहे. बघा एकदम पांढरा शुभ्र असा आपल्याला साबुदाणा तयार होतोय. घरगुतीच आपण नायलॉन साबुदाणा तयार करू शकतो. तर बघा किती छान असं इथे नायलॉन साबुदाणा तयार होतो. तर बघा किती छान असं मस्त पांढरा शुभ्र आपल्याला साबुदाणा तयार आहे. नायलॉन साबुदाणा एकच नंबर असा झालेला आहे. घरच्या घरी आपण नायलॉन साबुदाणा तयार करू शकतो. आता बाकीचे त्याच्यामध्ये साहित्य एकदम जसं नायलॉन साबुदाणा दुकानचं भेटतो आपण घालूया. तर बघा इथं आपल्याला नायलॉन साबुदाणा तयार आहे. मी सर्व एकत्र तळून घेतलं. नायलॉन साबुदाणा तळल्यानंतर आपल्या शेंगदाणे पापडी तळून घ्यायचं आहे. वाटीमध्ये एकत्र करून घेऊया. त्याच्यावरती घालायचे आपल्याला, तुम्हाला जर गोड पाहिजे असेल तर फक्त साखर घालायची, तुम्हाला जर गोड नको असेल तर मिरची, मी याच्यामध्ये मिरची घातलेली आहे. तर इथे एक चमचा मी साखर घेतलेली आहे, साखर घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. छान मिक्स करून घेऊया. तर इथे आपल्याला नायलॉन साबुदाणा तयार आहे. तर बघा किती छान असा मस्त झालेला आहे, एकच नंबर असा झालेला आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. एकच नंबर जसं तुम्ही दुकानचा आणते अशा पद्धतीने एकदम स्वादिष्ट आणि घरगुती खूप छान असा आपला नायलॉन साबुदाणा तयार होतो. तर बघा किती छान असा मस्त झालेला आहे, फुटायला सुद्धा एकच नंबर झालेला आहे. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा. एकादशीला सोमवारला श्रावण सोमवारमध्ये नक्की करून बघा. तर आजच्यासाठी धन्यवाद.